हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा जावो आणि खूप आनंददायी जावो. आणि आज पाडवा आहे, पाडव्याचा खूप खूप शुभेच्छा. आज माझं मूड बघून कळतच आहे, खूप सुकलेला चेहरा दिसत असेल कदाचित, पण ठीक आहे. त्याची व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेट काढेल किंवा सेपरेट तुम्हाला शुभेच्छा देणारच आहे. तर पाडव्याच्या खूप अशा शुभेच्छा तुम्हाला. आणि मी माझी जी साडी सेल झाली आहे परी पॅटर्नची, ती दाखवत आहे. हा आहे आपल्याकडे परी पॅटर्न अवेलेबल. तर ही साडी आपली सेल झालेली आहे. हा असा पॅटर्न आहे परीचा, कुठेही जायचे नाहीये. दुसरा बी कलर मी दाखवणार आहे, दुसरा कलर कसा असणार आहे. मॅडम जास्त कॅमेरा हलवू नका, आपले प्रेक्षक बघतात. तर बघा, ही अशी साडी आहे, ब्रासो पॅटर्न आहे आणि कॉपरमध्ये गोल्डनमध्ये असे खूप सुंदर असे फुलं दिसत आहेत. हे बघू शकता तुम्ही. आपण लांबीला वगैरे बघूया, पण अगोदर मलाच ते राहावं नाही की खांद्यावर टाकून साडी बघायची. किती छान दिसतीये, छान आहे का? आणि गोल्डन बाग किती सुंदर स्टोन आले. हिच्यातला दुसरा कलर आपल्याला बघायचा आहे, कोणकोणचा कलर अवेलेबल आहे. कुठेही कुठेही जायचं नाही. साडी खूप कॉस्टली आहे, खूप सुंदर आहे. जेवढे तुमचे पैसे जातील तशी साडी दिसणार आहे छान छान. तर हा असा आलेला आहे बॉर्डरचा ब्लाऊज पीस. हा पण सुपर्ब आला आहे. आणि ह्याच्या बघा तुम्ही छोटे छोटे बॉर्डर तर आलीच आहे आणि अशी मला वाटते टिकलेले छोटे छोटे छान विणलेले विणलेलं काम आलंय. आणि हे बघा बॉर्डरला किती सुंदर लेस आली आहे. तर आपण बघूया ह्याच्यातला दुसरा कलर. आणि हा कलर आपला सेल झालाय बरं का. कोणाला हवे असेल साडी तर लवकरात लवकर भेट द्यायची जान्हवी साडी सेंटरला. मॅडम दुसरा कलर दाखवू आपला, कोण कोणचा अवेलेबल आहे तो. याची विक्री आपण सोळाशे रुपये अशी केलेली आहे. खूप कमी सांगते कारण मला पॅटर्न सेल करायचं आहे, ठेवून नाही घ्यायचं आहे, म्हणून कमी रेटला सांगते. तशी तुम्ही बघायला गेलं तर मला वाटते अठराशेच्या खाली हा पॅटर्न भेटणार नाही. परी पॅटर्न आहे, खूप सुंदर असा कलर आहे, पॅटर्न सुंदर आहे, दिसतंय छान आहे का? तर हा असा पॅटर्न आहे. आणि आज मी माझ्या मला वाटते पार्लरमध्ये शूटिंग चालली आहे आपली. पार्लरचं पण दुसरी साईट आहे आपली, रिकामं जागा आहे तिथं. <laughs> तर छान आहे का पॅटर्न? आणि जर हवा असेल तर लवकरात लवकर भेट द्यायला यायचं आहे. हा नेव्ही कलरचा पॅटर्न अवेलेबल आहे, ब्रासो पॅटर्न आहे आणि खूप सुंदर असे छोटे छोटे स्पार्कल वगैरे आलेत. साडी खरंच सुंदर आहे आणि कुठे जाऊ नका, साडी नेसून दाखवणार आहे.
तर ही बघा कशी आहे साडी, सुंदर आहे का साडी? छान जर असेल तर कमेंट करायची आहे, लाईक करायची आहे. आणि बिझनेस म्हण म्हटलं की माणसाला प्रत्येक गोष्टी मॅचिंग ठेवता येत नाही. कधी कधी प्रयत्न करत असते खूप अपडेट राहण्याचा, मॅचिंग किंवा सगळं आवरून राहण्याचा. तरी आपण जसं पॅटर्न शेल होतो तसं नेसून दाखवतच असतो. आणि कोणाला हवे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट पण करू शकता आणि आपण साडी तुम्हाला ऑनलाईन पोच पण होईल. छान आहे का साडी? हिची विक्री फक्त सोळाशे रुपयाशी केलेली आहे. चला तर ठीक आहे, बाय. हा बघा आपला न्यू स्टॉक कसा आहे, छान आहे साड्या. हा वेलवेटचा पण कलर अवेलेबल आहे आपल्याला रेंटने देण्यासाठी. मॅडम वन पीस दाखवतो एवढा. आता थोडंसं राडा दिसतोय आपल्या शॉपमध्ये कारण साड्यांचा न्यू माल आलेला आहे. तर हा बघा असा वन पीस पण अवेलेबल आहे. तुम्हाला नेहमी दाखवतच स्टॉक आलेला आहे. छान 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 काठपदर साड्या आणि काठपदर साड्यानंतर दाखवण्यात येणार आहेत. आणि हा बघा कसा पसारा झालाय. हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज राणीताई थांबले रस प्यायला. कोणता रोड आहे हा? हा रोड आहे पुणा रोड. तर आम्ही आता रस घेणार आहोत आणि चाललोय किरकोळ खरेदीला. आणि पाडवा तर उद्याचा आहे आपला. आणि आमच्या हॉस्पिटलचं पण जरा काम होतं, सगळ्यांना माहितीच आहे आमच्याकडे एक पेशंट आहे. तर आम्ही चाललेलो आहे हॉस्पिटलला. पेशंट म्हणजे पेशंट नाही आहे एवढं, पण पेशंट म्हणलं की गोदरेज माणसाला वाटतं काय झालं काय झालं, तसं काही नाही आहे. फक्त आपलं फॉलोअप घ्यायला चाललोय आम्ही, आहे का नाही?
तपासून यायचं मग.
फक्त तपासून यायचंय असं त्यांचं मत आहे.
सोडायचा.
तर हा बघा रस आलेला आहे. आणि हे आमचे न्यू ड्रायव्हर आहे, मला नाही माहित कोण आहे, पण आम्ही गाडी सांगितली होती. घ्या रस घ्या, चला या रस प्यायला. असे पिवळ्या कलरचे फुलं आले झाडाला उन्हाळ्यात एकदम. ते म्हणतात आमचे सासूबाई त्या दिवशीच म्हणत होत्या चैताची पालवी का काय ते बोलत होते. उन्हाळ्यात झाडाला पालवी सुद्धा येते आणि फुलं पण येतात. बघा किती सुंदर ती फुलं आलेत आणि नवीन नवीन पालवी पण फुटली. आपण म्हणतो उन्हाळा उन्हाळा, पण झाडांचा पण गुणधर्म कसा असतो बघा. अगदी उन्हाळ्यात सुद्धा सुंदर असे फुलं आणि नवीन नवीन पानं आलेत झाडांना. म्हणजे त्या दिवशी बोलल्या होत्या, मला वाटतं आठवडा झाला असेल, पण शब्द असे आठवतात आणि त्यांचे विचार सुद्धा छान असतात म्हातारे माणसांचे पण.
तुम्हाला पुण्या पर्यंतचा प्रवास दाखवणार आहे. राणीताईंनी काय काय घेतलंय काय नाही, किंवा प्रवास कसा होतोय. आमचे हे काय खातात दाखवू का? काय खातायत?
काहीच
आता रस पेलो होतो आम्ही, काहीतरी खाताय ते. काय खाता हो? दाखवू काय?
काहीच नाही हो.
मग ठेवून द्या खिशात. चला.
म्हणून काय
<laughs> मला गाडीचा त्रास होतो म्हणून मी तोंड बांधलंय. <laughs> आहे का नाही? हो बोला की जरा.
हम्म. बांधलंय ना तोंड, एसी सहन नाही होत. <laughs>
आम्ही असा त्रास ह्यांना पुन्हा कधी दिलता त्रास माहिती स्वप्नील, आम्ही असा त्रास कधी दिलता माहिती का ड्रायव्हरला? म्हणजे ड्रायव्हर म्हणते मी असं, म्हणजे आता ते करतायत म्हणून नाव तसं. स्वप्नील मोठे आहेत, छान ड्रायव्हर आहेत आणि फर्स्ट टाइम खरंच आम्ही घेऊन चाललो त्यांना आणि गाडी वगैरे व्यवस्थित चालवत आहेत. आम्ही बालाजीला गेल्यावर असा इतका त्रास दिलता त्या ड्रायव्हरला. त्यांची ते ती वेगळी भाषा ना आपली भाषा, ते हिंदीत बोलायचं कधी त्यांच्या भाषेत बोलायचं, असली मजा आलती ना. ते व्हिडिओज टाकायचं राहिलं. सगळी माहिती सांगते तर तिकडे गेलो पण बालाजीला.
हम्म.
तर ही आहे पुणा सिटी. आमचं हॉस्पिटलचं काम झालेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत पुण्यात. पुण्यात म्हणजे तुळशीबागमध्ये जायचे जरा चक्कर मारायला. जमला तर व्हिडिओ घेणार आहे. इथं कोणत्या रोडने कुठं जात आहे तीच कळा नाही, पण चाललोय आम्ही. गणपती दर्शन छान झालेलं आहे. गणपती बाप्पा दिसतायत का? दगडूशेठ. एक गाडी मध्ये आली, मध्ये आली. हे घ्या दर्शन, घ्या दर्शन गणपती बाप्पांचं. छान असं दर्शन झालेलं आहे. हे गणपती मंदिर आहे.
<laughs> पुण्यातील तुळशीबाग बघून चालली. आता आम्ही चाललोय गाडीकडे बसायला. नेमकी रोडला गाडी लावली आहे. आणि हे बघा, गुढीपाडव्याची तयारी चालली आहे. आपलं गणपतीचं दर्शन पण छान झालं. इकडनं जायचंय हो, इथून नाही.